ही आपली बुलेट व्ही एस सातशे तीस मिरची आहे. ही मिरचीला लाग कसा आहे हे पहा, कारण मिरची कमवणं एवढं सोपं नाही. मिरचीला एकदम लाग व्यवस्थित लागलेलं आहे, सगळं फळ सेटिंग झालेलं आहे. हा प्लॉट आपला तीन एकरवर लागवड केलेली आहे आणि आता हा प्लॉट कंप्लीट समजा एक महिना आणि सहा दिवस झालेले आहे, म्हणजे छत्तीस दिवसाचा प्लॉट झाला आपला. असा प्लॉट बसवलेला आपण, एकदम नंबर वन प्लॉट आपण बसवलेला आहे. दरवर्षी मी प्लॉट बसवतो, पण ह्या वर्षी अत्युत्तम नक्की दुष्काळाच्या मानानं आपण चांगले बाकी शेतीचा डेव्हलपमेंट केलेलं आहे. तर असेच शेती करीत चला दादांनो, शेतीत नक्कीच दोन पैसे मिळतात. फक्त एक चित्त करून ती शेती करावं लागते. टाईमपास शेती करू नका, मन लावून शेती करा, तुम्हाला नक्की शेती काळी माई तुम्हाला.